नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण DMER ची परीक्षा या ठिकाणी तिची तयारी करतोय आणि त्यामधले काही पदं आहे, ज्यामध्ये ग्रंथपाल नावाचं पद आहे, यासाठी तुम्हाला जागा आहे, तुम्ही फॉर्म भरलेले आहेत. त्यानंतर एक सहाय्यक ग्रंथपाल नावाचं दुसरं पद आहे, त्याचे सुद्धा आपल्याला तयारी करायची आहे. पुढे ग्रंथालय सहाय्यक नावाचं पद आहे, बघा ग्रंथालय सहाय्यक नावाचं पद आहे. आणि त्यानंतर मग प्रलेखाकार असेल, प्रलेखाकार, ग्रंथसुचीकार, डॉक्युमेंटलिस्ट किंवा कॅटलॉगर अशी पदं आहेत. ही जवळपास सगळी मिळून एक 50+ पदं आहेत आणि त्याचे तांत्रिक प्रश्न जे आहेत ते कशा पद्धतीने येतात, या सगळ्या पदांचा एकच तांत्रिक पेपर कंबाईन होता, तो मी कव्हर करतोय 40 प्रश्न. अजून एक पेपर मी घेणार आहे, तो पुढच्या सेशनमध्ये तुम्हाला भेटेल. तुम्ही ABHYAS KATTA app download करून घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला या PDF, त्याच्या आन्सर कीज आणि त्यावरची व्हिडिओ लेक्चर्स भेटणार आहेत. बघा AACR2 याच्यामध्ये वर्णनाचे किती स्तर आहेत असं म्हटलेलं आहे. आता पहिलं म्हणजे सुरुवातीलाच तुम्हाला सांगून टाकतो मी, याच्यामध्ये तुम्हाला कोणतीही कन्सेप्ट डिटेलमध्ये सांगणार नाहीये. मी फक्त काय आलंय परीक्षेला, काय आलेले आहे, कोणते घटक विचारलेले आहेत, एवढंच आजच्या सेशनमध्ये फक्त प्रश्न घेणार आहे आणि त्याची उत्तरं देणार आहे. याच्यावर अतिरिक्त माहितीसाठी मी वेगळं सेशन, मला वेळ भेटला तर मी घेईल, कारण मी आधीच तुम्हाला सांगितलं तांत्रिकवर मी जास्त त्या ठिकाणी वेळ दिलेला नाही आहे. नॉन टेक्निकल मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK त्याचं परफेक्ट, त्याची 100% तयारी आपल्या बॅचमध्ये आपण करून घेतोय. पण तांत्रिकची PYQ सुद्धा मी तुमच्यासाठी घेतोय. AACR2 मध्ये वर्णन केलेले स्तर तुम्हाला विचारलेले आहेत आणि उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. 4, 3, 5, 6 या ठिकाणी 3 स्तर आहेत. तुम्हाला घटक कळाला, तुम्हाला सर्च करायचं आहे किंवा टेक्निकलचं एखादं तांत्रिकचं पुस्तक घ्यायचं आहे या पदासाठीचं, त्यामध्ये हे तुम्हाला भेटणारच आहे. पुढे मजकुराच्या वैधतेवर लेखनाचा किंवा मुद्रण प्रक्रियेचा प्रभाव निर्धारित करण्यात मदत करणारी ग्रंथसूची कोणत्या नावाने ओळखली जाते? बघा, मजकुराची वैधता, त्यावर लेखनाचा किंवा मुद्रण प्रक्रियेचा प्रभाव निर्धारित करण्यात मदत करणारी ग्रंथसूची कोणती? ऐतिहासिक ग्रंथसूची, विश्लेषणात्मक ग्रंथसूची, मजकूर ग्रंथसूची, संख्यात्मक ग्रंथसूची. मजकुराची वैधता, त्यावर लेखनाचा किंवा मुद्रण प्रक्रियेचा प्रभाव निर्धारित करण्यास मदत करणारी जी ग्रंथसूची असते तिला आम्ही काय म्हणतो? तिला मजकूर ग्रंथसूची असं नाव आहे. काय? मजकूर ग्रंथसूची म्हणजे ग्रंथसूचीचे प्रकार, त्याचे वर्क्स तुम्हाला माहीत असले पाहिजे. Who remark that the documentalist is a perfectionist cataloguer.
जो डॉक्युमेंटलिस्ट असतो ना तो एक परफेक्शनिस्ट कॅटलॉगर असतो असं कोणाचं म्हणणं होतं? S R. Ranganathan, Mortimer Taub, A.D. Osborne, C.A. Cutter. बघा, परफेक्शनिस्ट कॅटलॉगर हे डॉक्युमेंटलिस्टला म्हटलेलं आहे त्यांनी, ते होते A.D. Osborne. Okay, A.D. Osborne आपण त्यांना म्हणूया. ग्रंथालय वर्गीकरणातील शाब्दिक स्तर कशाशी संबंधित आहे? बघा, ग्रंथालयांचं वर्गीकरण, त्यातला शाब्दिक स्तर, विषयांचा अभ्यास आणि विश्लेषण, ज्ञानविश्वाचे आलेखन, चिन्हांकन प्रणालीचा वापर, शब्दावलीतील संकल्पनांची अभिव्यक्ती. ग्रंथालय वर्गीकरणातला जो शाब्दिक स्तर आहे तो कशाशी संबंधित आहे असं तुम्हाला विचारलंय आणि तो शब्दावलीतील संकल्पनांची अभिव्यक्ती याच्याशी संबंधित आहे. काय? शब्दावलीतील संकल्पनांची अभिव्यक्ती याच्याशी संबंधित तो स्तर आहे. टिंबटिंब हे वापरकर्त्यांना रिमोट साइट्सवरील कोणत्या धारिका पाहण्यास आणि पुनर्प्राप्त करण्यास अनुमती देत आहे? EndNote, Scopus, FTP, BibTeX. Remote site जे आहे ना त्या ठिकाणच्या फाईल्स असतील त्या पाहणं असेल, त्या पुनर्प्राप्त करणं असेल, हे कशाच्या माध्यमातून घडतंय? तर त्याला FTP. आता FTPचा आपण हा कम्प्युटरवरचा प्रश्न आहे, याला खरं म्हणजे फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल असा तो शब्द आहे. ते नियम असतात संगणकीय भाषेतले, त्या संदर्भात हा शब्द एक संगणकाचा प्रश्न आहे असं आपण म्हणूया. खालीपैकी कोणता डेटाबेस आहे जो नर्सिंग आणि संलग्न आरोग्य साहित्यासाठीचा आहे? डेटाबेस विचारला बघा, ERIC, CINAHL, BIOSIS, Compendex, nursing आणि संलग्न आरोग्य साहित्या संदर्भातला डेटाबेस CINAHL हा जो डेटाबेस आहे तो नर्सिंग आणि संलग्न आरोग्य साहित्यासाठीचा आहे. E Shodh Sindhu is an example of, बघा ई शोध सिंधू कशाचं उदाहरण आहे? Reference source, subject portal, e journal, consortium, search engine. Consortium म्हणावं लागेल. 7 नंबरचा प्रश्न आहे बघा, ई शोध सिंधू, कदाचित तुम्ही नाव ऐकले असू शकतं, एक ई जर्नल आहे. काय आहे? ई जर्नल आहे, लक्षात ठेवा. ई शोध सिंधू तुम्ही गुगलला सर्च करू शकतात, त्याची वेबसाईट सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी येईल. The canon of interpolation in chain goes against which of the following canons? बघा, the canon of interpolation, आता canon of modulation, reticence, relevance, relevant succession तुम्हाला विचारलेला आहे, उत्तर द्यायचा. 8 नंबरचा प्रश्न आहे. कॅनन ऑफ मॉड्युलेशन ही संकल्पना या ठिकाणी, त्यावरचा हा प्रश्न आहे. कलकत्ता लायब्ररी नेटवर्क, बघा त्याला CALIB net असं म्हटलं जातं. हिचा निर्मितीचा प्रयत्न म्हणजे कोणाचा होता, कशाचा हा परिणाम होता? कॅलिबनेट मायलिबनेट, इन्फ्लिबनेट, निसॅट. 9 नंबरचा प्रश्न आहे, कोणाच्या प्रयत्नांचा परिणाम आहे हा कॅलिबनेट? आता कॅलिबनेट हे उत्तर तर येणार नाही पहिली गोष्ट, कारण ते कलकत्ता लायब्ररी नेटवर्क, कलकत्ता, कलकत्ता म्हणजे CA म्हणूया आपण, लायब्ररीसाठी LIB आणि नेटवर्क याची निर्मिती कोणाच्या प्रयत्नांमुळे झाली? तर NISSAT याच्या प्रयत्नामुळे कलकत्ता लायब्ररी नेटवर्कची निर्मिती झालेली आहे. बघा 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. DMERची बॅच आहे, गट क ची भरती सुवर्ण संधी म्हणून आली तुमच्या समोर. अग्निपंख बॅचमध्ये तुम्हाला संपूर्ण तयारी या ठिकाणी करता येणार आहे. मराठी, इंग्रजी, GK आणि तर्कक्षमतेचे 100% सगळा सिलेबस या बॅचमध्ये तुमचा कव्हर होणार आहे. Emptying digits fulfilled with hospitality. बघा एम्प्टाईंग डिजिट्स म्हटलंय, EGD, interpolation in array, interpolation in chain, extrapolation in array आणि extrapolation in chain. Emptying digits बघा त्यावर हा प्रश्न आहे. इंटरपोलेशन ऑफ अरे जे आहे ना त्या संदर्भातला हा प्रश्न, एम्प्टाईंग डिजिट्सची ही जोडी आहे. कोणता प्रावस्था संबंध नाही आहे खालीलपैकी? बघा आता या टेक्निकल आहेत, सगळं तांत्रिक आहे. तुम्हाला प्रश्न कोणत्या टॉपिक्सवर आले ते टॉपिक्स तुम्हाला करायचे बस. तुम्हाला याचं एखादं पुस्तक घ्यावं लागणार आहे आणि ते मार्केटमध्ये भेटेलही, ओके. किंवा टेक्निकलचा तुम्ही सेल्फ स्टडी नेटवरून वगैरे सुद्धा साहित्यही मिळवू शकतात. आंतरपैलू प्रावस्था संबंध, आंतरविषय प्रावस्था संबंध, आंतरशृंखला प्रावस्था संबंध, आंतरपंक्ती प्रावस्था संबंध. किंवा ज्यांनी हे फॉर्म भरलेले आहे या पदांसाठी त्यांनी आधी याच्यामध्ये डिप्लोमा, डिग्री वगैरे केलेलं आहे, त्यांच्याकडे ऑलरेडी हे मटेरियल बऱ्यापैकी असणार आहे. प्रावस्था संबंध कोणता नाहीये? बघा आंतरपैलू आहे, आंतरविषय आहे, आंतरपंक्ती आहे, आंतरशृंखला नाहीये, शृंखला साखळी यामध्ये येत नाही. सरकारने नॅशनल मिशन फॉर मॅन्युस्क्रिप्टची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? बघा मॅन्युस्क्रिप्ट म्हणजे काय हो? मॅन्युस्क्रिप्ट म्हणजे प्रतिलिपी म्हणतो आपण त्याला, लिपी म्हणतो. त्यासाठीचं मिशन 2010, 1997, 2003, 2007. 12 नंबरचा प्रश्न आहे, मिशन फॉर मॅन्युस्क्रिप्टची स्थापना जी आहे ती 2003 मध्ये सरकारने केली आहे. A group of coordinate classes is known as an. A group of coordinate classes त्याला काय म्हणून आम्ही ओळखतो? Universe, array, chain, aggregate. Coordinate क्लासेसचा group कोणता? 13 नंबरचा प्रश्न आहे. त्याला आरे असा शब्द आहे. काय? आरे असा शब्द त्याला आहे. साहित्याचं परिगणन आणि साहित्याची परिशोधन म्हणजे काय असतं?
परिगणन आम्ही कशाला म्हणतो आणि परिशोधन आम्ही कशाला म्हणतोय? दस्तऐवज व्यवस्थित ठेवणे आणि मोजणे, कपाटातील दस्तऐवज मोजणे, हरवलेलं दस्तऐवज शोधणं, दस्तऐवज मोजणे आणि ते योग्य जागी ठेवणे, साहित्याचे परिगणन आणि साहित्याची परिशोधन. बघा 14 नंबरचा प्रश्न आहे. आता पहिला मुद्दा परिगणना म्हणजे मोजणे आणि परिशोधन म्हटलंय त्याला योग्य जागी ठेवणे. 4 नंबरचं उत्तर या ठिकाणी आहे. सायंटोमेट्रिक्सचे जनक आम्ही कोणाला म्हणतोय? बघा सायंटोमेट्रिक्स ग्रंथपाल पदाचा हा पेपर आहे. Alan Pritchard, Derek John de Solla Price, A.C. Bradford, Otto Knack. आणि मी याचे सगळे GK, math reasoning, Marathi, English याचे PYQ त्याचे वेगळे सेशन घेतोय ना सगळ्या पदांसाठीचे एकत्र, तेही तुम्हाला बघायचे आणि ते सगळे PDF तुम्हाला तुमच्या अग्निपंख बॅचमध्ये मी देतोय. कोण? डेरेक जॉन दी सोला प्राइस हे जे आहे सायंटोमेट्रिकचे जनक म्हणून आम्ही यांना ओळखतोय. EVS मधील सार्वजनिक वृत्तपत्र समूहाच्या सर्वात मोठ्या गटाला आम्ही काय म्हणतोय? EVS मधील सार्वजनिक वृत्तपत्र समूहाचा सर्वात मोठा गट स्लीप, SGML, Usenet, वेस. बघा सार्वजनिक वृत्तसमूहाचा सर्वात मोठा गट जो आहे US मधील त्याला आम्ही काय नावाने ओळखतोय? त्याला युजनेट काय या नावाने, खरं म्हणजे US इनेट असा शब्द तो आपण म्हणू शकतो. CCCच्या वर्गीकृत भागात कोणत्या प्रकारची नोंद आहे? बघा CCC वर प्रश्न आलाय, तुम्हाला CCC ही संकल्पना समजून घ्यावी लागेल. पुस्तक निर्देश नोंद, वर्ग निर्देश नोंद, मुख्य नोंद, वर्ग निर्देश नोंद, मुख्य आणि प्रतिसंदर्भ नोंद, प्रतिसंदर्भ निर्देश नोंद. CCCचा वर्गीकृत भाग आहे, यात कोणत्या प्रकारची नोंद आहे? मुख्य आणि प्रतिसंदर्भ नोंद CCCच्या वर्गीकृत भागामध्ये आहे. Spatial contiguity sequence at a principle of, कशाचं प्रिन्सिपल आहे? स्पॅशियल कॉन्टिग्युटी सिक्वेन्स म्हटलेलं आहे, कशाचं प्रिन्सिपल आहे? Principles of filiatory sequence, principle of literary warrant, principle of helpful sequence, principles of alphabetical sequence. Spatial contiguity sequence 18 नंबरचा प्रश्न आहे आणि याला आम्ही प्रिन्सिपल्स ऑफ हेल्पफुल सिक्वेन्स असं म्हणतोय. काय? Principles of helpful sequence. Lycos म्हणजे काय? बघा आता ग्रंथालयीन शब्द आहे, संकेतस्थळ, डेटाबेस, अँटीव्हायरस, शोधयंत्र, काय आहे लायकोज? 19 नंबरचा प्रश्न आहे. हे एक सर्च इंजिन आहे, हे एक शोधयंत्र आहे. वर्गीकृत तालिका संहितेमध्ये कशाचा समावेश आहे? बघा वर्गीकृत तालिका संहिता, वर्गीकृत तसेच वर्णक्रमानुसार भाग, कालक्रमिक भाग, फक्त वर्णक्रमानुसार भाग, फक्त वर्गीकृत भाग. बघा बरं का, वर्गीकृत तालिका संहिता, त्याच्यामध्ये वर्गीकृत तसेच वर्णक्रमानुसार भाग जे आहेत त्यांचा समावेश त्यामध्ये होतो. राष्ट्रीय विज्ञान ग्रंथालय कुठे आहे? बघा, राष्ट्रीय विज्ञान ग्रंथालय मुंबई, नवी दिल्ली, अहमदाबाद, चंदीगड. हे महत्वाचं आहे, हा जनरल प्रश्न आहे. नवी दिल्ली या ठिकाणी हे ग्रंथालय आहे. सामान्य उपांग ही संकल्पना पुरवण्याचं श्रेय कोणाला जातं? बघा, सामान्य उपांग कोणाची कन्सेप्ट आहे? S R. Ranganathan, H E. Bliss, E. Richardson, Melvil Dewey. सामान्य उपांग. 22 नंबरचा प्रश्न आहे, मेलविल ड्युई यांनी या ठिकाणी ही संकल्पना पुरवलेली आहे. कोनेमारा सार्वजनिक ग्रंथालयाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा, कोनेमारा सार्वजनिक ग्रंथालय काय भानगड आहे, जरा सर्च करा, काढा नोट्स, कळेल. 1896, 1901, 1913, 1887. कोनेमारा सार्वजनिक ग्रंथालय 1896 मध्ये स्थापन झालेलं आहे. सर्वांसाठी पुस्तक आहे. हे ग्रंथालय शास्त्राच्या कोणत्या नियमाशी जुळतं? म्हणजे तुम्हाला ग्रंथालय शास्त्राचे नियम क्रमाने माहीत असले पाहिजे. पहिला नियम, दुसरा नियम, तिसरा नियम, चौथा नियम. सर्वांसाठी पुस्तक कितवा नियम आहे? सर्वांसाठी पुस्तक हा नियम दुसरा आहे. बघा प्रश्न काय येतोय ते कळू द्या. खालीलपैकी कोणतीही प्रक्रिया ग्रंथालयात दस्तऐवज जागेवर ठेवण्याचं तंत्र म्हणून काम करते? ग्रंथालयामध्ये दस्तऐवज जागेवर ठेवण्याचं तंत्र, त्याला आम्ही काय म्हणतोय? ग्रंथसूचीचं संकलन, वर्गीकरण प्रक्रिया, दाखल नोंदणी प्रक्रिया, ग्रंथार्जन प्रक्रिया. 25 नंबरचा प्रश्न आहे, त्याला वर्गीकरण प्रक्रिया असा शब्द आहे. ग्रंथालयामध्ये दस्तऐवज जे जागेवर ठेवण्याचं जे तंत्र आहे, टेक्निक आहे, क्लासिफिकेशन करा ना, कोणते ग्रंथ कोणत्या प्रकारचे आहे. सापेक्ष स्थान आणि सापेक्ष निर्देश यासारखी वैशिष्ट्ये सादर करणारी पहिली आधुनिक पद्धत कोणती? सापेक्ष स्थाने आणि सापेक्ष निर्देश, UDC, DDC, CC, BC. 26 नंबरचा प्रश्न आहे, DDC सापेक्ष स्थान आणि सापेक्ष निर्देश सादर करणारी पहिली आधुनिक पद्धत विचारली. डेलनेटची सोसायटी नोंदणी कायद्याअंतर्गत सोसायटी म्हणून नोंदणी कधी झाली? डेलनेट 1992, 97, 89, 96. थोड्याशा सणावळ्या सुद्धा विचारलेल्या या ठिकाणी दिसत आहेत आपल्याला. 1992 मध्ये याची सोसायटी म्हणून नोंदणी होती आहे. DDC मधील भाषांचा वर्ग क्रमांक काय आहे? बघा, DDC तुम्हाला जरा व्यवस्थित करून ठेवावं लागेल. भाषांचा वर्ग क्रमांक 200, 400, 500, 900. 28 नंबरचा प्रश्न आहे, 400 हा DDC मधील भाषांचा वर्ग क्रमांक आहे. रंगनाथन यांच्या मते दुसरा या अर्थानं वर्गीकरण म्हणजे काय?
रंगनाथन. दुसरा, त्याला वर्गीकरण, विभागणी, क्रमदर्शी क्रमांक, वर्ग क्रमांक. दुसरा काय भानगडी आहे? कशासाठी कन्सेप्ट आहे? वर्गीकरणासाठीच वापरली कन्सेप्ट. दुसरा म्हणजे प्रश्नामध्येच उत्तर आहे खरं. पुस्तकांची आणि त्यातील आशयाची माहिती पुरवणारी एक स्पष्टीकरणात्मक तसेच एका विशिष्ट ग्रंथालयातील पुस्तकांपुरती मर्यादित असलेली स्थिती सूची अशी तालिकेची व्याख्या कोणी केली? बघा, तालिकेची व्याख्या तुम्हाला सांगितली. तालिका म्हणजे काय? पुस्तकांची किंवा त्यातील आशयांची माहिती पुरवणारी एक स्पष्टीकरणात्मक तार्किक रचना असलेली सूची तसेच एका विशिष्ट ग्रंथालयातील पुस्तकांपुरती मर्यादित असलेली सूची म्हणजे तालिका. तालिका Lubetzky, S R. Ranganathan, Charles Ammi Cutter, James W Brown. बघा, 30 नंबरचा प्रश्न आहे. जेम्स डब ब्राऊन यांनी या ठिकाणी तालिकेची अशी व्याख्या केली आहे. द्विबिंदू वर्गीकरणाची चौथी आवृत्ती कोणत्या वर्षी प्रकाशित झाली? द्विबिंदू वर्गीकरण बघा 1987, 67, 58, 52 आणि चौथी आवृत्ती किती डिटेलमध्ये विचारलाय प्रश्न, ती एकदा लक्षात घ्या. 1952 मध्ये ही द्विबिंदू वर्गीकरणाची चौथी आवृत्ती प्रकाशित होते आहे. खालीलपैकी कोणते तालिकेचे अंतर्गत स्वरूप आहे? बघा, तालिकेचे अंतर्गत स्वरूप तुम्हाला विचारले. लेखक तालिका, पुस्तक तालिका, चिठ्ठीरूप तालिका, कार्ड तालिका. 32 नंबरचा प्रश्न आहे. अंतर्गत स्वरूपामध्ये लेखक तालिका असं उत्तर येतं. क्युम्युलेटिव्ह बुक इंडेक्स कोणी प्रकाशित केले होते? बघा, क्युम्युलेटिव्ह बुक इंडेक्स कोणाचा आहे? H W. Wilson, R. R. Bowker, Whittaker, Scholastic Inca. Cumulative book index कोणी प्रकाशित केलेले होते? 33 नंबरचा प्रश्न आहे. H.W. Wilson यांनी या ठिकाणी क्युम्युलेटिव्ह बुक इंडेक्स प्रकाशित केला आहे. संबंधित पुनर्प्राप्त दस्तऐवज आणि IR सिस्टीममधील एकूण पुनर्प्राप्त दस्तऐवज यांच्या गुणोत्तराला आम्ही काय म्हणतोय? संबंधित पुनर्प्राप्त दस्तऐवज आणि IR सिस्टीममधलं एकूण पुनर्प्राप्त दस्तऐवज याचं गुणोत्तर. संबद्धता श्रेणीकरण, संबंधित हिट्स, पुनर्मागणी, सुनिश्चितता. 34 नंबरचा प्रश्न आहे. काय म्हणतो? संबंधित पुनर्प्राप्त दस्तऐवज आणि IR सिस्टीममधील एकूण पुनर्प्राप्त दस्तऐवज यांचा जो रेशिओ आहे ना, त्या रेशिओला काय म्हणायचं? त्याला सुनिश्चितता असं म्हटलं जातं. सुनिश्चितता. अनुभव आणि नोकऱ्यांनी मानवी मनात कोणत्या प्रकारचं ज्ञान रुजवलेलं आहे? हा तर जनरल प्रश्न आहे. मेटा, अव्यक्त, मूक, अनुभवाधिष्ठित. 35 नंबरचा प्रश्न आहे. अनुभव आणि नोकऱ्या, मूक ज्ञान जे आहे ते मानवी मनामध्ये रुजवण्याचं काम अनुभवाने केलेलं आहे. 1988 साली UGC द्वारे स्थापित केलेल्या भारतातील विद्यापीठ आणि महाविद्यालयीन ग्रंथालयाच्या स्थापित जाळ्याला आम्ही काय म्हणतोय बघा. UGC संस्था आपल्याला माहिती आहे, युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन आपण त्याला म्हणतोय, विद्यापीठ अनुदान आयोग म्हणतोय. एनफ्लिबनेट, कॅलिबनेट, निशाट, डेलनेट. बघा UGCचं काय, इन्फ्लिबनेट हे जाळं जे आहे ना ते UGCने स्थापन केलं. UGC. ABHYAS KATTA app, DMER batch, Agnipankh batch तुमच्यासाठी आहे. वेळ करू नका, अजूनही परीक्षा डिक्लेअर झाली नसेल किंवा डिक्लेअर झाली असेल आणि तुमच्याकडे 10-15 दिवस तरी असेल तरी तुम्ही शेवटच्या टप्प्यातही बरंचसं त्या ठिकाणी करू शकतात. पुढीलपैकी कोणती सारांश विषय पत्रिका प्रकाशित करते? ॲबस्ट्रॅक्टिंग जर्नल म्हटलेलं आहे. कोण प्रकाशित करतं? Indian Science Abstracts, biological, chemical, mathematical. सारांश विषयक जर्नल इंडियन सायन्स ॲबस्ट्रॅक्टस जे आहे ते या ठिकाणी हे प्रकाशित करतं. DDCच्या तिसऱ्या सारांश सारणीमध्ये कशाचा समावेश आहे? DDC तिसरी सारांश सारणी, 100 विभाजन, 1000 उपविभाग, 1000 विभाजन, 10 वर्ग. 38 नंबरचा प्रश्न आहे. 1000 उपविभाग जे आहे ते तिसऱ्या सारांश सारणीमध्ये आहे DDCच्या. The canon of relevance is associated with, बघा the canon of relevance कशाशी निगडीत आहे? The canon of relevance, canons for chain, canons for array, canons for characteristics, canons for filiatory sequence. रिलेव्हन्सचा संबंध कशाशी आहे? कॅनॉन्स फॉर कॅरेक्टरिस्टिक्सशी हे असोसिएटेड आहे, जोडलेलं आहे. कोणत्या आवृत्तीमध्ये वेळेच्या पैलूसाठी बिंदूऐवजी अवतरण चिन्ह सादर करण्यात आला आहे किंवा आले होते? CCच्या कोणत्या आवृत्तीमध्ये वेळेच्या पैलूसाठी बिंदू नाही वापरला, अवतरण चिन्ह वापरले गेले? कितवी? तिसरी, सहावी, चौथी, पाचवी. 40 नंबरचा प्रश्न आहे आणि सहाव्या आवृत्तीसाठी हे अवतरण चिन्ह सादर करण्यात आलं होतं. ABHYAS KATTA app आहे, तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. रोहिदास चोंदे पाटील GST inspector हे यूट्यूब चॅनल आहे, तेही तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला या परीक्षेचे आणि पुढच्या विविध एक्झामचे अपडेट भेटत राहतील. ओके, हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.